मनानं, विचारानं, तत्वानं ज्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे त्यांच्या मागे जायचं का? सारे पाटील साहेब ज्यांनी आयुष्यभर समाजवादी विचारसरणीचा पुरस्कार केला, कोणाला त्रास त्या माणसानं कधी दिलेला मला माहीत नाही. गणपतराव दादाही त्याच पावलानं चाललेले आहेत. म्हणून एका स्वच्छ निर्मळ मनाच्या आणि कमी बोलून जास्त काम करणाऱ्या माणसाच्या मागे राहायचं, याचा निकाल उद्या तुम्ही सगळ्यांनी घ्या.
शिरोळ विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीच्या रिंगणात असलेले उमेदवार श्री गणपतराव पाटील तसेच स्वर्गीय श्री सा रे पाटील यांच्याकडून आतापर्यंत समाजाचा आणि गोरगरीब जनतेचा नेहमीच विकास झाला असून त्यांची राजकीय सेवा ही स्वच्छ आणि निव्वळ मनाची असल्याने जनतेने श्री गणपतराव पाटील यांना पाठिंबा देऊन भरघोस मताधिक्याने निवडून द्यावे अशी मागणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष माननीय श्री जयंत पाटील यांनी रविवारी शिरोळ येथे श्री गणपतराव पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेमध्ये बोलताना केली.
तुम्ही सगळ्यांनी घ्या. मुख्यमंत्री सभागृहात उभे राहिले आणि त्यांनी सांगितलं, जयंतराव आणि मोदी साहेबांनी मला सांगितलंय याच्यापेक्षा मोठा प्रकल्प तुम्हाला मी देईन, तुम्ही काही काळजी करू नका. मी म्हटलं मग नाही, त्यांनी आपल्याला सांगितलं जयंतराव काळजी करू नका, ह्याच्यापेक्षा मोठा प्रकल्प देईन. मोठा प्रकल्प आजही आला नाही. बिचारे एकनाथ शिंदे साहेबांची मुदत आता संपलेली आहे की एकनाथ शिंदे हातानं सांगत होते, मोदी साहेबांच्याकडे गेलो, मोदी साहेब म्हटले ह्याच्यापेक्षा मोठा प्रकल्प देईन, म्हणजे भोपळा तुझ्याकडे देईन, तुला काय मिळणार नाही, तो परत जा. पण सांगायचं कसं? सांगितलं की लाडकी खुर्ची लगेच गेली. त्यामुळं महाराष्ट्राचं अतोनात नुकसान या सर्व लोकांनी केलेलं आहे.
श्री जयंत पाटील यांचे शिरोळमध्ये आगमन होताच मान्यवरांकडून त्यांचे स्वागत सत्कार करण्यात आले. यावेळी उमेदवार श्री गणपतराव पाटील यांच्यासह कर्नाटक आणि महाराष्ट्रातील काँग्रेस सहित पक्षाचे दिग्गज नेते, पक्षाचे कार्यकर्ते, सोबतच मान्यवर, मतदार बांधव, समर्थक आणि जनसागर उपस्थित होता.
समाजकार्य न्यूजसाठी शिरोळहून संपादक संदीप कुरुंदवाडे.